मंगळसूत्र हे प्रत्येक सुवासिनीचा एक दागिना आहे आणि याच मंगळसूत्राची प्रतारणा करून अमंगळसूत्राशी जर नातं जोडलं तर ते किती घातक होऊ शकतं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे सातारा आणि नगर जिल्ह्यामध्ये. तर नगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुका आहे, त्या ठिकाणचं मुंढेकरवाडी हा भाग आहे आणि या ठिकाणी राजेंद्र मुंढेकर, त्यांच्या पत्नी सुभद्रा राजेंद्र मुंढेकर आणि त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं हा संसार या ठिकाणी आहे किंवा या ठिकाणी ही मंडळी राहत आहेत. तर तारीख होती 28 मे 2024. आता या दिवशी सुभद्राबाई या अचानकपणे गायब झालेल्या होत्या. कुठं गेल्या, काय गेल्या, कोणाला काही माहीत नव्हतं. आता घरच्यांनीसुद्धा त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, नातेवाईकांकडे पाहिलं, पण त्या कुठेही सापडल्या नाही, त्यांचा कुठेही पत्ता लागला नाही. आणि त्याच्यानंतर मग नातेवाईक जे आहेत ते श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि त्यांनी सुभद्रा राजेंद्र मुंढेकर या रात्रीपासून बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवलेली होती. आता तक्रार दाखल झाली, पोलिसांनीसुद्धा म्हणजे जी काय माहिती पाहिजे ती सगळी माहिती घेतली आणि तपासाला सुरुवात केली. आता घटनेच्या काही दिवस उलटले, पण तरीही सुभद्रा यांचा काही तपास लागलेला नव्हता. आता श्रीगोंदा पोलिसांनी सुभद्रा यांचं वर्णन आणि फोटो जे आहे ते सगळीकडे पाठवलेलं होतं. आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांना खबर दिलेली होती आणि खबऱ्यांकडे सुद्धा हे सगळं पाठवलेलं होतं. पण सुरुवातीला काही तपास लागत नव्हता, पण पोलिसांचे प्रयत्न चालू होते. आता दुसरीकडे साताऱ्यामध्ये कोरेगाव तालुक्यामधलं रेवडी गाव आहे, त्या ठिकाणचं जरंडेश्वर मायनर शेजारी कृष्णा मोरे यांची शेती आहे आणि त्याच्याजवळ धोमचा डावा कालवा आहे. त्या कालव्याच्या बाजूला एक मृतदेह पडलेला होता. त्याचे हातपाय बांधलेले होते, गळा आवळून त्याचा खून केलाय असं जाणवत होतं. तारीख होती 4 जून 2024. आता या दिवशी कोणीतरी हा मृतदेह पाहिला आणि त्यानंतर रेवडी गावच्या पोलीस पाटील आहेत रुपाली शिंदे, त्यांना ही माहिती दिली गेली आणि पोलीस पाटील तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. त्यांनी सगळी पाहणी केली आणि कोरेगाव पोलिसांना माहिती दिली. पोलीस त्या ठिकाणी आले, पंचनामा वगैरे झाला, त्यांनी बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवलेली आहे. आता यावेळेस ही महिला कोण आहे याबाबत कोणतीही माहिती किंवा कोणताही पुरावा तिथं नव्हता. तर त्यावेळेस त्या महिलेच्या अंगावरती काही दागिने होते. आता ते दागिने आणि कपडे यावरून काही पुरावा मिळतो का हे तपासायला तपासकर्त्यांनी सुरुवात केली होती. आता यावेळेस त्या दागिन्यांवरती श्रीगोंद्याच्या सोनाराचा लोगो होता. आता यावरून ही महिला श्रीगोंदा भागातील असावी असा एक प्राथमिक अंदाज होता आणि त्यामुळे पोलिसांनी JCJS या प्रणालीद्वारे तपासाला सुरुवात केली आणि 4 जून 2024 रोजी श्रीगोंदा पोलिसांना सातारा पोलिसांनी संपर्क साधला आणि सातारा परिसरात असा असा मृतदेह सापडला आहे अशी माहिती दिलेली आहे. आता मृतदेहाचं वर्णन हे त्यांनी पाठवलं. आता श्रीगोंदा परिसरामध्ये बेपत्ता झालेल्या सुभद्रा यांचं वर्णन आणि सापडलेला मृतदेह यांचं वर्णन तंतोतंत जुळत होतं आणि यामुळे कदाचित ही बॉडी सुभद्राबाई यांची असावी असं जाणवत होतं आणि याचमुळे मग श्रीगोंदा पोलीस यांनी सुभद्राबाई यांचे नातेवाईक जे आहेत त्यांच्याबरोबर संपर्क साधला आणि सातारा पोलिसांच्या सहकार्याने त्या मृतदेहाची ओळख पटवलेली होती. हा मृतदेह सुभद्रा यांचाच होता.
पण श्रीगोंदामध्ये बेपत्ता झालेली महिला सातारा जिल्ह्यामध्ये कशी काय आलेली होती आणि तिची अत्यंत निर्दयपणे हत्या कोणी केली होती आणि का केली होती हे प्रश्न होते. बॉडी सापडली होती, ओळख पटली होती आणि आता चौकशीला सुरुवात झालेली होती. पोलिसांनी नातेवाईकांकडून माहिती घेतलेली होती आणि सुभद्रा यांचा मोबाईल नंबरसुद्धा घेतला. नंतर त्या मोबाईल नंबरची माहिती काढायला सुरुवात केली, त्याचा CDR काढला, कॉल डिटेल्स काढले आणि त्या कोणाच्या संपर्कात होत्या, गायब झाल्या त्यावेळेस त्यांना कोणी फोन केले होते का याबद्दलची माहिती घ्यायला सुरुवात केलेली होती. आता यावेळेस एक नंबर जो आहे त्या नंबरवरती यांचे सगळ्यात जास्त कॉल झालेले होते आणि 28 मे 2024 रोजी सुभद्रा बेपत्ता होण्याच्या अगोदर या नंबरवरूनच फोन आलेले होते हे पोलिसांच्याही लक्षात आलेलं होतं. तर त्या नंबरची अजून जास्त माहिती काढायला सुरुवात होते. आता तो नंबर जो होता तो त्याच भागामध्ये राहणाऱ्या राजेंद्र जगन्नाथ deshmukh या व्यक्तीचा होता. आता तपासकर्त्यांना राजेंद्र आणि सुभद्राबाई यांच्याबद्दलची काही धक्कादायक माहितीसुद्धा समजली होती. आता संशयित राजेंद्र देशमुखला पोलिसांनी मग ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी केली. आता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मला माहीत नाही वगैरे वगैरे, पण ज्यावेळेस आता पोलिसांकडे पुरावे होते, पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि मग यांनी अत्यंत धक्कादायक असे खुलासे केलेले होते. आणि ती जी बॉडी आहे ती बॉडी सापडल्याच्या 24 तासात पोलिसांनी या हत्याकांडाचा उलगडा केलेला होता. आता ही हत्या नक्की किंवा हे प्रकरण नक्की काय घडलेलं होतं? सुभद्रा मुंडेकर यांचा संसार चाललेला होता आणि सुभद्रा आणि त्याच गावामध्ये राहणारा राजेंद्र या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली होती. दोघांच्यात अनैतिक संबंध होते आणि काही काळापासून हे प्रकरण चालू होतं. आता यामुळे सुभद्राला वाटत होतं की आपण आपल्या प्रियकराबरोबरच कायम राहिलं पाहिजे आणि त्यासाठी प्रियकर मात्र तयार नव्हता. सुभद्रा रोज त्या प्रियकराच्या मागं हट्ट करत होत्या आणि लग्नासाठी त्या प्रियकराला तगादा लावत होत्या. आता प्रियकर राजेंद्र देशमुखला सुभद्रासोबत लग्न करायचं नव्हतं आणि सुभद्रा म्हणजे प्रेयसी मात्र ऐकायला तयार नव्हती. आता ती पती आणि मुलांना सोडून आपल्या प्रियकराजवळ जायला आतुर झालेली होती, पण यामुळे प्रियकर जो आहे तो मात्र कंटाळलेला होता आणि मग त्यानं आपल्या प्रेयसीची हत्या करण्याचा कट रचलेला आहे. आणि यामध्ये मग आपल्या इंदापूर या ठिकाणचं बाभुळगाव इथला त्यांचा मित्र जो आहे बिभीषण चव्हाण याचीसुद्धा मदत घेतलेली होती, या कटामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि ठरल्याप्रमाणे 28 मेला प्रियकर राजेंद्र देशमुखनं विवाहित प्रेयसी सुभद्रा हिला भेटण्यासाठी बोलवलं आणि सुभद्रा देखील प्रियकरावर विश्वास ठेवून तिथून घरदार सोडून बाहेर आलेली आहे आणि कुणालाच काही न सांगता प्रियकर राजेंद्र deshmukh आणि त्याचा मित्र बिभीषण चव्हाण यांच्याबरोबर ती गाडीमध्ये बसलेली आहे, म्हणजे गाडी न्यायला आली आणि ती प्रियकराबरोबर ती निघालेली आहे. आता या सगळ्यांचा गोव्याला जाण्याचा प्लॅन होता. आता हा जो प्लॅन होता तो सुरू झाला. आता या प्रवासामध्ये प्रेयसीनं लग्नाचा तगादा लावलेला होता.
मला तुझ्याबरोबरच राहायचं आहे हा हट्ट तिनं धरलेला होता. प्रियकरानं तिला समजावण्याचा प्रयत्न केला पण ती समजायला तयार नव्हती आणि याच्यामुळे प्रियकर अजूनच रागावलेला होता, वैतागलेला होता आणि या दोघांचं गाडीमध्येच भांडण सुरू झालेलं होतं. आता हा जो वाद आहे तो वाद इतका विकोपाला गेला होता की त्या रागामध्ये प्रियकर आणि त्याचा मित्र जो आहे तर त्या मंडळींनी दोघांनी मिळून हिचा गळा आवळला, तिचे हातपाय बांधले. आता या दोघांच्या ताकदीसमोर ती हतबल झालेली होती आणि त्यामुळे तिचा गाडीमध्येच मृत्यू झालेला होता. आता यानंतर त्यांनी मोबाईल नंबर वगैरे बंद केलेला होता आणि मृतदेह जो आहे तो साताऱ्याच्या कोरेगाव या ठिकाणच्या कालव्याजवळ टाकून दिलेला होता आणि दोघांनीही तिथून पळ काढलेला होता आणि नंतर आपापल्या कामाला ते लागलेले होते. पण यानंतर ही बॉडी सापडते. मग नंतर सातारा, कोरेगाव पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा, इंदापूर नगर पोलीस या सगळ्यांच्या समन्वयाने या हत्याकांडाचा उलगडा होतो. आता जे माध्यमातून समोर आलेलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. याचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तर या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? आपली भारतीय संस्कृती आहे, त्याच्यामध्ये लग्न आणि त्याचं पावित्र्य याला का महत्त्व दिलं जातं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. चारित्र्याला का महत्त्व दिलं जातं हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आजकालच्या घटना आपण जर बघितल्या, समाजामध्ये जे घडतंय आणि त्याच्यावरून मग ह्याची किती गरज आहे, आपल्या भारतीय संस्कृतीची किती गरज आहे ते लक्षात येतं. आणि आता जाता जाता आपण मंगळसूत्राचं महत्त्वसुद्धा जाणून घेऊ. तर पहिली गोष्ट, पती आणि पत्नी, स्त्रीत्व आणि पुरुषत्व, दोन वेगवेगळी घराणी, वेगवेगळ्या विचारधारा, वेगवेगळे संस्कार यांना जोडणारं प्रतीक म्हणजे मंगळसूत्र. मंगळसूत्र हे सोनं चांदीचं त्याच्यापासून बनवण्यात येतं. आता हे दोनही धातू जे आहेत ते महिलांच्या हृदयाला निरोगी ठेवण्याचं काम करतात आणि याच धातूमुळे रक्तदाबावर सुद्धा नियंत्रण राहतं आणि म्हणूनच मंगळसूत्र हे छातीपर्यंत असतं आणि याच्यामुळेच पुरुषांच्या तुलनेत महिलांना हृदयविकाराचा धोका कमी असतो. तिसरी गोष्ट, मंगळसूत्रातील काळा मोती हा राहू, केतू, शनी यांच्या दुष्प्रभावापासून वाचवतो असं काही ठिकाणी म्हटलं जातं. किंवा पिवळा धागा जो असतो त्याच्यात मंगळसूत्राचे काळे मणी आणि सोन्याचं लॉकेट घातलं जातं. हा पिवळा धागा हा महिलांचा गुरुग्रह चांगला करण्यासाठी मदत करते आणि पती पत्नी यांच्यामधले नातेसंबंध सुधारण्यासुद्धा मदत होते. त्याचबरोबर ते पतीला आपल्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून जबाबदारीची जाणीव होते आणि पत्नीलासुद्धा आपल्या जबाबदारीची जाणीव होते आणि त्यामुळे परिवार हे चांगले राहतात, निरोगी परिवार राहतात. आता याच्यामध्ये आदी गुरु शंकराचार्य यांच्या प्रसिद्ध पुस्तक आहे सौंदर्य लहरी, याच्यामध्ये मंगळसूत्राचा उल्लेख आहे आणि 6व्या शताब्दीमध्ये भारतातील महिलांनी विवाहानंतर मंगळसूत्र घालण्याची परंपरा सुरू झालेली होती. आता मोहनजोदडो या ठिकाणी जे खोदकाम झालं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मंगळसूत्र सापडलेलं होतं. तर अशा पद्धतीनं पती आणि पत्नी या दोघांनीही या मंगळसूत्राचं पावित्र्य राखलं पाहिजे, तरच या मंगळसूत्राच्या माध्यमातून सगळं मंगलमय होतं. असो, तर आता या बाबतीत तुमचं मत काय आहे? तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.